शनिवार 7 सप्टेंबर रोजी पुण्यासह संपूर्ण देशभरामध्ये लाडक्या गणरायाचे मोठ्या जल्लोषात आणि भक्तिमय वातावरणामध्ये आगमन झाले. अशाच प्रकारे मोठ्या आनंदात व अनोख्या पद्धतीने पुण्यातील Dhankavadi परिसरातही गणरायाचे आगमन झाले. धनकवडीतील 11 गणेश मंडळांनी संयुक्तपणे गणेश आगमनाची शोभायात्रा काढून एक नवा आदर्श निर्माण केला आहे. या अनोख्या गणेश आगमन सोहळ्यामध्ये तालबद्ध ढोलताशांसह आदिवासी नृत्याने उपस्थितांची मने जिंकून घेतली. युनिव्हर्सल ट्रायबल या संस्थेच्या वतीने आयोजित आदिवासी नृत्य हे पुणेकरांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. या आगळ्यावेगळ्या समारोहामध्ये स्थानिक आमदार भीमराव तापकीर, विशाल तांबे, नगरसेविका वर्षाताई तापकीर, बाळासाहेब धनकवडे, अनिल भोसले, 11 गणेश मंडळांचे अध्यक्ष यासह मंडळाचे अध्यक्ष संतोष धनकवडे, अभिषेक तापकीर, उदय जगताप, विजय क्षीरसागर, प्रतीक कुंभार, रुपेश रणावरे, आनंद शिंदे आणि विश्वस्त अनिरुद्ध येवले यांच्या उपस्थितीमध्ये गणेशपूजा करण्यात आली. संयुक्त मिरवणुकीचा नवा पायंडा घालणाऱ्या एकत्रित सार्वजनिक मिरवणुकीमध्ये 11 गणेश मंडळांचे Ganpati विराजमान झाले होते. ही मिरवणूक दुपारी 12:30 वाजता गुलाबनगर धनकवडीतून काढण्यात आली. ज्ञानप्रबोधिनी वाद्य आणि गोविंदा बँड पथक यांच्या ढोलताशांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. पालघर आणि गडचिरोली येथील आदिवासी नृत्यामध्ये शिकार कलेचे दर्शन घडवणाऱ्या नृत्याने बाप्पाच्या आगमनाची सुरुवात झाली. वाघाची वेशभूषा परिधान केलेल्या कलाकारांनी आपल्या सादरीकरणाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
संपूर्ण देशामध्ये गणेश बाप्पाचं आगमन या ठिकाणी होत आहे आणि हे आगमन होत असताना पुणे शहराचं उपनगर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दक्षिण पुण्यामध्ये आणि Dhankavadi भागामध्ये एक वेगळा उपक्रम गेले 5 वर्ष या ठिकाणी सर्व मंडळाचा आपल्याला पाहावयास मिळत आहे. Dhankavadi परिसरातील 11 गणेश मंडळ एकत्र येत असतात आणि एक आगमनाची मिरवणूक या ठिकाणी मोठ्या आनंदाने उत्साहाने या ठिकाणी काढत असतात. अशा या मिरवणुकीमध्ये सहभागी सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व जाती धर्माचे नागरिक या ठिकाणी सहभागी होत असतात. अनेक आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये बाप्पाचं आगमन या ठिकाणी होत असताना बाजूला असणारे नागरिक सुद्धा या ठिकाणी स्वागताला मोठ्या प्रमाणामध्ये उभे राहिलेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. परंतु हे आगमन होत असताना त्याची जी मिरवणूक आहे, ही मिरवणूक हे आपलं पारंपरिक जे वाद्य आहे ढोल ताशा असेल, त्याचप्रमाणे आदिवासी नृत्य काढून या ठिकाणी हे आगमनाची मिरवणूक या ठिकाणी चालू होत आहे. खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जो आदिवासी विभाग आहे किंवा आदिवासी बांधव हे दऱ्याखोऱ्यामध्ये राहत असतात आणि अशा या आदिवासी बांधवांना या ठिकाणी आल्याच्या नंतर एक त्यांचं असणारी कला म्हणा, नृत्य म्हणा किंवा त्यांची संस्कृती असते की आदिवासी समाज असतो, मग त्यामध्ये असणारी त्यांची जे कला या ठिकाणी दाखवण्याचा एक त्यांना सुद्धा या ठिकाणी संधी मिळत असते आणि या ठिकाणी मंडळाच्या वतीने सुद्धा त्यांना योग्य तो मानधन त्या ठिकाणी देण्यात येत असते. एक प्रकारे आदिवासी समाजांना सुद्धा या ठिकाणी आपण हे वेगळं केल्याचं तर त्यामधून त्यांना रोजगारी मिळू शकते, हा एक संदेश या ठिकाणी जात असतो. अतिशय उत्सवाच्या वातावरणामध्ये ही मिरवणूक या ठिकाणी होत आहे. ढोल ताशाचं पथक सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. नागरिक सुद्धा स्वागत करत आहे आणि सर्वच जण या ठिकाणी या अशा या मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. असंच आता वातावरण आपण पाहतो की ज्यावेळेस गणेश विसर्जन होत असते त्यावेळेस सुद्धा या भागामध्ये कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडत नाही.
लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय आणि दक्षिण पुण्यातील हा गेले अनेक वर्ष या 11 मंडळांनी ही सार्वजनिक गणेशोत्सवाची मिरवणूक काढायची एक परंपरा जी चालू केली, त्याचं दिवसेंदिवस एक वेगळं आणि मोठ्या स्वरूपाचं स्वरूप समोर येतंय. मी सर्वप्रथम सर्वच महाराष्ट्रातील तमाम जनतेला या गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. एकीचं बळ काय असतं, या एकीच्या बळातून या दक्षिण पुण्यामध्ये Dhankavadi मध्ये 11 मंडळांनी हा उपक्रम सुरू केला आणि मोठ्या प्रमाणात लोकांचा, तरुणांचा आणि एकत्र समाजातील सगळ्या घटकांचा उत्साह याच्यामध्ये सामील होण्यामध्ये आहे. एक आगळी वेगळी परंपरा ढोल ताशा पथकाच्या माध्यमातून होत असताना यावर्षी मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव सुद्धा या मिरवणुकीत सहभागी झालेत, ज्यामध्ये प्रामुख्याने पालघर असेल, जुन्नर असेल, सरगणा असेल, अशा विविध भागातील मान्य आदिवासी मंडळी या प्रक्रियेमध्ये आलेत. त्यांच्याकडे असताना पारंपरिक खेळ हा पुणेकरांना या निमित्ताने बघता येणार आहे आणि मला वाटतं एक चांगली आगळी वेगळी सुरुवात या मिरवणुकीच्या निमित्ताने होते. मी सर्वांनाच पुन्हा एकदा याच्या शुभेच्छा देत असताना एक आगळा वेगळा आदिवासी समाजातील तरुणांनी, तिथल्या मंडळींनी केलेला खेळ बघून सुद्धा एक पुणे शहराला एक वेगळी नवीन एक सुरुवात या निमित्ताने होईल असं मला वाटतं. पुन्हा एकदा आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि या 11 मंडळांनी जो गेल्या अनेक वर्ष हा एकत्रित मिरवणुकीचा उपक्रम सुरू केला, त्या सर्व उपक्रमाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
नमस्कार. पुणे शहर हे एक सांस्कृतिक शहर आहे. देश विदेशी नागरिक या ठिकाणी पुणे शहरात गणेश उत्सव पाहण्यासाठी येत असतात. त्यामध्ये Dhankavadi हे उपनगर या भागामध्ये गेले 3 वर्षापासून 11 मंडळांच्या माध्यमातून सार्वत्रिक मिरवणूक ही काढली जाते आणि यामध्ये यावर्षी तिसऱ्या वर्षीचं आकर्षण आदिवासी संस्कृती जतन रथ आहे. खरं तर नुसता जतन रथ या ठिकाणी काढलेला नाहीये, तर प्रत्यक्षात आदिवासी लोक या ठिकाणी येऊन या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले आहेत, या ठिकाणी नृत्य सादर करणार आहेत. हे एक मुख्य आकर्षण आहे या मिरवणुकीचं. या निमित्ताने पुणे शहरासारख्या शहरामध्ये त्यांना आपली कला सादर करण्याची संधी निर्माण होत आहे, तसेच त्यांना रोजगारही या माध्यमातून मिळत आहे. आणि गणेश उत्सवाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
रामकृष्ण मित्र मंडळाचा कार्यकर्ता उदय गुंड पाटील. आम्ही 2-3 वर्षापासून या 11 मंडळाच्या मिरवणुकीचं नियोजन करतोय. याचं एकच उद्दिष्ट आहे की सर्व मंडळांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन सर्वांनी या Ganpati उत्सवाची उंची वाढवण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेत आहे. दरवर्षीप्रमाणे या पुण्याला, आपल्या पुणे शहराला एक नवीन पर्याय देण्यासाठी पारंपरिक वाद्य आपण ढोल पथक असतं, डीजे असतो आणि तिसरा एक आपण पर्याय देण्यासाठी आदिवासी नृत्य हे आपण यावर्षी ठेवलेला आहे. हा एक पर्याय आपण पुणे शहराला देत आहोत आणि याच्यातून सामाजिक बांधिलकी, त्यांना नवीन रोजगार मिळावा हा उद्देश आहे आमचा आणि मुख्य प्रवाहात हा समुदाय यावा हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि इथून पुढच्या काळात पण आम्ही आदिवासींसाठी काही उपक्रम राबवणार आहे त्या 11 मंडळातर्फे आणि अनेक नवीन नवीन उपक्रम या मंडळातर्फे आम्ही राबवू, एवढाच उद्दिष्ट आहे आणि वाद तंटे मिटावा म्हणून हे 11 मंडळ एकत्र आलेले आहेत.
मी सुनील हिंदुराव पिसाळ, अखिल नरवीर तानाजीनगर मित्रमंडळ, जय महाराष्ट्र मित्रमंडळ, मोहननगर मित्रमंडळ, साईनाथ मित्रमंडळ, अशा आमच्या धनकवडीतला जयनाथ मित्रमंडळ, आलिशान मित्रमंडळ, जे जे पण काही मित्रमंडळ आहेत या सर्वांचाच मी एक कार्यकर्ता आहे. आज धनकवडीत जो उपक्रम राबवला जातो आहे, तिसरं वर्ष आहे. इथे आपण संयुक्त 11 मंडळांची जी मिरवणूक घेतो आहे ते म्हणजे एक आपण एक चांगल्या प्रकारचा पायंडा पाडतोय. आज सार्वजनिक गणेशोत्सव हा पुण्यामधून महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे साजरा केला जातो आहे आणि हाच गणेशोत्सव अटकेपार गेलेला आहे. आज अमेरिकेत झालं, इंग्लंडमध्ये झालं, ऑस्ट्रेलियामध्ये झालं, तिथे सुद्धा आपले मराठी बांधव जे कोणी एकत्र असतात हे सगळेजण सार्वजनिकरित्या तिथे चांगल्या प्रकारे गणेशोत्सव साजरा करतात. इथून मागे जर पाहिलं तर गणेश उत्सवासाठी मंडळांमध्ये एकमेकांमध्ये चुरस असायची, परंतु ही चुरस काही कामाची नसून आज सामाजिक एकता हा विषय जो आहे सर्व समाजात जो गेला पाहिजे त्याचा पायंडा आज आम्ही आमच्या इथल्या 11 संयुक्त मंडळांनी संयुक्त मिरवणूक करून सुरू केलेला आहे. ह्या निमित्ताने विचारांची देवाणघेवाण, त्याचप्रमाणे ह्या वर्षी आदिवासी लोककला नृत्य हे जे आम्ही ह्या मिरवणुकीमध्ये समाविष्ट केलेलं आहे, त्यामुळं आदिवासी जीवनशैली कशी आहे, ती लोकं जी आपल्यापासून लांब आहेत ते शहरी लोकांच्या मध्ये पण त्यांना मिसळून घेऊन त्या पद्धती आहेत, ते रीतिरिवाज आहेत, ते आपल्या बालगोपाळांना, आपल्या सर्व कार्यकर्त्यांना, आपल्या इथल्या नागरिकांना कळावेत, हा त्याचा मागचा एक मुख्य उद्देश. आणि परत आदिवासी मंडळी जे काही त्यांचे लोकोपयोगी वस्तू बनवतात, ह्या लोकोपयोगी वस्तू लोकांपर्यंत पोहोचणे आणि समाजामध्ये एक चांगल्या प्रकारची भावना जोडली जाणे हा ह्याच्या मागचा उद्देश आहे. ह्याच प्रकारचा गणेशोत्सव इतरही सगळ्या मंडळांनी सगळ्या महाराष्ट्राबरोबर राबवण्यात यावा ही अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. जय गणेश.
नमस्कार, मी विजय क्षीरसागर, फाईव्ह स्टार मित्रमंडळ. आज आपण बघत असाल सार्वजनिक एकत्र मिरवणूक हा म्हणजे Dhankavadi भागामध्ये, म्हणजे दक्षिण भागामध्ये आपण पहिल्यांदा असा उपक्रम केला आहे की सर्व गणेश मंडळ एकत्र येऊन एकाच रथावर सगळ्या गणेश मंडळांच्या मूर्त्या या एका रथातनं आपण प्रत्येक मंडळाचे कार्यकर्ते, प्रत्येक पदाधिकारी असतील, त्या तिथले नागरिक असतील, सगळ्यांना एकत्र घेऊन एका रूटमध्ये म्हणजे 11 मंडळांचे सगळेच जण एकाच मिरवणुकीत सहभागी होतात. त्यात सगळ्यात मोठा संदेश म्हणजे आपण एकत्र येतोय आणि खूप काही चांगला असं करायचा प्रयत्न करतोय. तर हा संदेश आता म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात, पुण्यात नाही, महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या देशामध्ये संयुक्त मिरवणुकीचा एक पायंडा नवीन पडला जातोय. जास्तीत जास्त आपण बघताय तर पोलीस प्रशासन पण आव्हान करतंय, म्हणजे प्रशासनाला येणारा लोड हा कशा पद्धतीत Dhankavadi भागातील गणेश मंडळ कमी करतात येत, याचाही आता नवीन सगळीकडे असा पायंडा पाडला जात आहे आणि त्याची सुरुवात आमच्या Dhankavadi भागातनं झाली होती, ह्याचा मला अभिमान आहे.
नमस्कार, मी अनिकेत जितेंद्र झाड, रामकृष्ण मित्र मंडळाचा अध्यक्ष. लोकमान्य टिळकांनी ज्या पार्श्वभूमीवरती सामाजिक Ganpati बसवला त्याच पार्श्वभूमीला आपण पकडून आज धनकवडीमध्ये 11 मंडळ मिळून संयुक्त मिरवणूक काढतोय. हीच पार्श्वभूमी लोकांनी डोक्यात ठेवून इथून पुढं पण सगळ्यांनी एकत्र येऊन Ganpati उत्सव तेवढाच जोराने साजरा करावा आणि लोकांनी एकामेकांमध्ये जे मतभेद असेल ते बाजूला ठेवून असंच दरवर्षी Ganpati एकत्र येऊन साजरा करावा, हीच आमची त्यातनं आम्ही एवढाच संदेश देतोय, एवढंच मला सांगायचं.